घेतला ना अण्णाने, परत घेऊ आपण, परत घेऊ आपण, हा? परत घेऊ. चला या इकडे सावलीला, चला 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 या इकडे, हा चला या इकडे, इकडे चला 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 चला. त्याच्या पायात चप्पल दे. ए इकडे दादू, इकडे चल, चल इकडे ये, चल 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 चल. दीदी त्याला आण, आण दादाला आण, आण दीद्या दादाला आण, चल म्हणा दादा, चल म्हणा दादा, चल म्हणा, चल आण दादाला, आण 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 आण. चप्पल घालतोय, चप्पल चप्पल घालतोय दादा, हा चप्पल घालतोय. इकडे सावली चल पिलू, इकडे सावली चल दादू, ये इकडे चल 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 सावलीला या. चल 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 चल. धर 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 धर, इकडे इकडे.
दीदी नाही, दीदी
दादा आहे, दादा दादा.
दादा दादा दादा. इके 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 इके.
काटा टोचा लिंबुनीचा. कुठे आहेत अण्णा? आवाज द्या अण्णाला, आवाज द्या, आवाज द्या अण्णाला, आवाज द्या.
काटा.